नमस्कार, शुभ सकाळ. सकाळच्या 7 वाजले त्या. आज थोडासा उशीर झाला आहे उठायला, त्यामुळे आता गडबड चालू आहे माझ्या स्वयंपाकाची. हे तर रात्रीच मूग भिजत घातलं होतं. आता मुगाची उसळ आणि मुगाची आमटी पण करायची. आधी मुलांच्या डब्यासाठी मुगाची उसळ करते, नंतर परत मुलांचा डब्बा झाल्यावर निवांत आमटी करते. तर उसळीसाठी इथे मी आता कांदा चिरून घेतला आहे, कढीपत्ता घेतला आहे, कोथिंबीर. चला आता उसळीला फोडणी देते आणि कणिक ते बनवून घेते. कढईत तेल ठेवले गरम व्हायला, तर आता फोडणी देते. आधी बघते तेल गरम झाले का नाही. अजून गरम झालं नाही तेल. तेल गरम झालं असेल. आता मोहरी टाकते पहिल्यांदा, जिरी, लसूण, कढीपत्ता, कांदा, आणि थोडीशी हळद. आता कांदा चांगला लाल भाजून घेते आधी, मग त्याच्यामध्ये मूग टाकते. मूग टाकले की मीठ टाकून शिजवून घेते उसळ, नंतर दाखवते कारण मला उशीर झाला आहे. आता कणिक मळून घेते मी कांदा भाजत भाजत. कांदा चांगला भाजून घेतला आणि मूग टाकलं, मीठ पण टाकले. आता झाकून ठेवते, गॅस बारीक करते आणि झाकून ठेवते. आता म्हणजे शिजते मूग पटकन. उसळ शिजली चांगली आता. त्यात आता काळा तिखट टाकून घेते.
बर बर घेते मला दूध पी, माझं पी. हा बाबा चपाती भाजून देते.
काळा तिखट टाकून आता व्यवस्थित हलवून घेतले. आता शेंगदाण्याचं कूट टाकते.
आणि झाले आता उसळ करून. आता कणिक पण मळून घेतली. आता मुलांच्या डब्यासाठी चपात्या करून घेतली. चपात्या करून घेते आता. स्वयंपाक करून झाला आहे सगळा, चपात्या करून झाल्या त्या. आणि आता मुलांच्या डब्याला केल्यावर परत मुगाचीच आमटी पण केली. चला, सगळा स्वयंपाक झाला आता. 9:15 वाजले त्या, पण अजून काय ऊन पडलं नाही आज, दिवस पण नाही उगवला. आणि आज आता सकाळ उठल्या उठल्या शेंगाच्या रानात गेले ते. काल आम्ही इथं खुरपत होतो तेव्हा भाऊजीने काल रान लोटरले, त्यामुळे आता उठल्या उठल्या आज शेंगा करायला गेले ते. बघू आता किती वेचले ते आता शेंगा. उकरीनंच चालू केलेलं दिसते. स्टीलची एक पाटी भरली की, एक पायलीची पाटी भरली शिग लावून. उकरून हे वरच्यावर इचूनच घ्यायच्या का नाही? उकरायला उशीर लागेल हो. हे का नाही, वरच्यावर इचून घ्यायच्या. 11 वाजल्या, जेवणं झाली. किचन कटा स्वच्छ धुवून पुसून घेतला, भांडी घासून घेतली. आता घरातलं सगळं काम उरकले. वातावरण तर आज सकाळ सकाळ ढगाळ आहे. चला, आता घरचं सगळं काम उरकले. आता मी माळावर निघाली. 2-2.5 भोत राहिले तर खुरपायचं टमाट्याचं. आता खुरपा तिकडे माळावर लावले, तिथं खुरपा आहे. खुरपा आणते जाऊन आधी.
आली आता मी माळावर आणि आता खुरपायला सुरुवात करू. हे अडीच वध राहिलाय खुरपायचा, आता बसते खुरपाय. चला सुरुवात करते आता खुरपायला. एवढं खुरपून पटकन घरी जायचं आहे, कारण घरी जाऊन परत आपल्याला घरापासला भाजीपाला खुरपायचं, त्यात पण लय गवत झाले, त्याला काय खुरपूनच होत नव्हतं. आता झाले सगळं काम, तर म्हटलं घ्यावं खुरपून भाजीपाला पण, म्हणजे खायला येईन लवकर. विकत पण लय महाग आहे भाजीपाला आणायला, त्यामुळेच खरं तर लावलं आहे. आणि रोज पोरांना काय ना काय नवीन लागतं डब्याला, एक ते एक भाजी नेत नाही ते पोरं डब्याला रोज. तर आता घेते खुरपून लवकर. दुपारच्या 2:45 वाजले त्या आणि राहिलेलं सगळं खुरपून झाले. आता गवत गोळा करून घ्यायचे सगळं, गोळा करून एका जागेला ढिगारा करायचं गवताचा आणि उचल तेवढं गवत घेऊन जायचं घरी. चला आता गवत गोळा करून घेते सगळं. घरी आली, शेळ्यांना सगळ्या गवत टाकलं पसरून, हिरवगार गवत, त्या शेळ्या खायला लागल्या गवत. आता भूक लागली, थोडंसं जेवण करते आणि जेवण करून परत येते भाजीपाला खुरपायला. चला आता सुरुवात करते खुरपायला. आता ह्या सरीला कोबी आहे, आता कोबीच्या सरी कालच्या अर्धे खुरपून घेते आता, आणि परत मग तिकडच्या राहिलेल्या अर्ध्या अर्ध्या सऱ्या. वरनं जरा पातळ आहे पण खाली जरा दाट आहे गवत. इकडे ह्या सऱ्यांना भेंडी आणि पलीकडल्या कडच्या सऱ्यांना सगळ्या गवारी. चला घेऊ आता खुरपून. 4 वाजल्या, पोरं शाळेत आले ती. चला आता पोरांना जेवायला देते आणि परत येते खुरपायला माघारी, कारण आत्या पण खाली रानात येते, शेंगा असते ते भुईमुगाच्या. मुलांची फी भरली आज, त्यामुळे मुलांना आता सगळा स्टोअर भेटलाय, वह्या, पुस्तकं, दप्तरं, बूट पण भेटलं सगळ्यांना. बघू काय काय भेटलं. दप्तर भेटली. हे कोणाचं दप्तर आहे? बाल्याचं. हे तुझं?
केवढं होत आहे?
हे तुझं दप्तर आहे का?
हा, बघ केवढं आहे.
बाल्या तुला बूट भेटले का? बघू दाखव कसले भेटलं, दाखव बघू. बसते का तुला बूट? ती सॉक्स पण भेटले का? आणि हे कधी भेटायचे आता? युनिफॉर्म कधी भेटायचे तर नवीन?
युनिफॉर्म आले तर ना, अजून आले नाही.
आले नाहीत का अजून? कोण आलं फी भरायला?
पप्पा.
पप्पा आलता काय? होय वाल्या, गणमामा पण आलता का? तुला पांढरं बूट भेटलं का? बर. 5:30 वाजल्या, दोन सऱ्या पूर्ण खुरपून झाल्या. चला आता माळावर जायचंय, टमाटा फवारायचंय. आलोय आता माळावर. चला आता टमाटा फवारून घ्यायचा आहे. बॅलर भरून ठेवला इथं पाण्याचा. सकाळी 8 वाजेपर्यंत पाण्याची लाईट होती.
चालू केला STP आणि सुरुवात केली आता फवारायला. टमाटा लावल्यापासून आज आपली ही STPची पहिलीच फवारणी आहे. एक 2-3 वेळा फवारणी केली ती, पण पाठीवरच्या पंपाने केली ती. आणि आज वातावरण किती मस्त आहे बघा. 5:45 वाजले आणि सगळीकडनं आबाळ आले. आपलं फवारणं होऊन अर्धा तासभर पाऊस येऊ नये म्हणजे झालं, नाही तर फवारल्याला का उपयोगच व्हायचा नाही. सगळं धुवून जायला औषध फवारलेलं. आणि आता माझ्याकडं मध्ये नळी ओढायचं काम आले. चला घेऊ आता फवारून. 6 वाजून 5 मिनटं झाले ती. 20 ते 25 मिनिटाच्या आतच आपला टमाटा फवारून झाला. शेवटची लाईन राहिली फवारायची, अर्धीच आहे लाईन. चला आता मी तिकडं STPकडे जाऊन थांबते, म्हणजे हाक मारले की लगेच बंद करायला येते तिथल्या तिथं जवळच्या जवळ. घरी आली आता, पाटीत पाणी लावले. आता पाटी पूर्ण भरून घेते आणि गोरं पाणी पाजून घेते. 5-6 दिवस झालं गोरं तिकडल्या दावणीला होती, आता इकडल्या दावणीला आणली ती गोरं. आता पाणी दावते आणि पाणी दावून इथं आणून बांधते. चला आता आधी गाई नेते पाणी पाजायला. गाई पाणी दावून इकडं आणून बांधल्या आणि आता म्हशीला आणले पाणी पाजायला. आणि आज गुरुवार, कुटवाडीचा बाजार आणि भाजीला घेऊन आले तर कुटवाडीवरनं. पोरं आल्या आल्या सांगते ती वह्या पुस्तकं भेटली ती म्हणून शाळेतनं. गुरं पाणी दावून इकडं बांधली सगळी आणि गुरांना वैरण टाकली, वेल टाकली. आता आता मी संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागली. वांग्याची भाजी करायची आज, आमटी करायची. वांगी चिरून घेतली ती, पाण्यात टाकली ती आणि इकडं पाणी पण गरम करून घेतले भाजीसाठी. वाटण पण तयार करून घेतले, खोबरं, कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण सगळं बारीक करून घेतले. आता कढई ठेवले गरम व्हायला, आता भाजी करून घेते. तेल गरम झाले, आता मोहरी टाकून घेते, जिरी, केलेलं वाटण, वाटण चांगलं परतले. आता थोडीशी हळद. भाकरीचं पीठ का आहे की. आणि आता काळं तिखट मिक्स करून घेते व्यवस्थित. फोडणी चांगली परतली आता. आता वांगे टाकून घेते. हलवून घेते परत एकदा चांगलं अजून. आणि आता गरम केलेलं पाणी टाकून घेते. पाणी टाकले, आता मीठ टाकते आणि भाजी चांगली शिजवून घेते. वांगं शिजलं की वांगं शिजल्यावरच परत मग शेंगदाण्याचं कूट टाकते. आता भाजी फोडणी देऊन घरात आली. आता मुलांना आज वह्या पुस्तकं मिळले ते नवीन. आता त्या सगळ्यांवर नावं टाकून घेते दोघांच्या पण.